अकोटच्या विकासाला गती देण्यासाठी काँग्रेस उमेदवारांना मताधिक्याने विजयी करा, असे आवाहन आमदार पठाण यांनी शहरवासियांना केले. अलका बोडखे यांच्यासाठी काढलेल्या प्रचार रॅलीला मोठे यश यावेळी प्राप्त झाले. नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचाराला वेग आला असून काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार अलका संजय बोडखे यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या पदयात्रा आणि जाहीर सभेला मोठी गर्दी झाली. या सभेला अकोला पश्चिम विधानसभेचे आमदार साजिद खान पठाण यांनी स्नेहपूर्ण संबोधित केले. सभेला संबोधित करताना त्यांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असलेल्या स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्यसेवा, शिक्षण व मूलभूत नागरी सुविधा या निवडणुकीचे केंद्रबिंदू असल्याचे स्पष्ट केले. अकोट शहरासमोरील प्रश्नांची सोडवणूक करून प्रगतीला निर्णायक दिशा देण्यासाठी मूल्याधिष्ठित, सर्वसमावेशक काँग्रेस विचारांचे प्रतिनिधी निवडणे आवश्यक असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. सभेच्या मंचावर अमरावती लोकसभेचे खासदार बळवंत वानखडे, प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष हिदायतजी पटेल, ज्येष्ठ नेते प्रकाश तायडे, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर झिशान हुसेन, प्रदेश महासचिव ॲडव्होकेट महेश गणगणे, मुफ्ती हारून नदवी साहेब, माजी जिल्हा परिषद सभापती राजूभाऊ बोचे, फरीद चाचा पहलवान, संजय आठवले, डॉक्टर प्रमोद सोरे, शहराध्यक्ष सारंग मालानी, तालुकाध्यक्ष अनोख रहाणे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अकोला में जब इलेक्शन लड़ रहा था तो मुझे यकीन है, ये बात का जरूर यकीन है कि आपके वोट अकोला तक नहीं आते, लेकिन आपकी दुआएं मुझ तक पूछ रहे पहुंच रही. आप लोगों ने मेरे लिए दुआएं भी की और मेरे को पता है कि अकोला से ज्यादा फटाके अकोट में फूटे थे. तो मैं सबसे पहले आप लोगों का शुक्रिया अदा करता हूं. और अकोला के अंदर जब मैं चुनाव लड़ रहा था, मेरे को मेरे मुस्लिम समाज ने भर के वोट दिया, बहुत ताकत से वोट दिया मेरी कौम ने मुझको. लेकिन साथ में हिंदू समाज के सत्ताईस हजार वोट मुझे मिले. आपको उन सत्ताईस हजार वोटों का एहसान चुकाना है या मेरी बहन को चुन के देना है. कल को ये बहन अकोला के हिंदू को ये ना बोले कि तुमने साजिद पठान को तो वोट दिया था, लेकिन उसकी कौम के लोगों ने मुझे वोट नहीं दिया. तो अकोला मेरी गर्दन नीचे मत होने देना.
नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार म्हणून अलका संजय बोडखे यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. जय भवानी क्रीडा प्रसारक व नवदुर्गा नगर व्यायाम मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने बारी समाजाच्या सामाजिक बैठकीत अलकाताईंचे स्वागत करण्यात आले. या बैठकीत स्थानिक नागरिकांनी उमेदवारांना पाठिंबा दर्शविला. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोट शहरातील राजकीय वातावरण तापत असून काँग्रेस उमेदवारांच्या प्रचाराला मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद लक्षवेधी ठरत आहे.